नमस्कार मित्रांनो, सर्व अभियोग्यताधारकांसाठी व भावी शिक्षकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे अशी की पवित्र पोर्टलमार्फत जी शिक्षक भरती होणार आहे त्या शिक्षक भरतीमध्ये जे काही पदं भरले जाणार आहेत या पदांची संख्या वाढणार आहे. ती म्हणजे कशी, तर हे आपण या GRमधून समजून घेऊया. GR असा आहे की पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शिक्षक भरतीमध्ये शैक्षणिक वर्षाअखेर रिक्त होणारी संभाव्य रिक्त पदे विचारात घेण्याबाबत असा हा GR 1 जानेवारी 2026चा आहे. यामध्ये काय म्हटलेलं आहे मित्रांनो, तर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक भरती पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये सद्यस्थितीत 80% पर्यंत रिक्त पदे भरण्याची तरतूद आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025मधील निकालाच्या आधारे पदभरतीची कारवाई करण्यात येत आहे. दरवर्षी सेवानिवृत्त व संच मान्यतेनुसार उपलब्ध होणाऱ्या रिक्त पदांवर प्रत्यक्ष अध्यापनाचे कार्य करण्यासाठी शिक्षक उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तसेच बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009मधील तरतुदीनुसार शाळातील पदे 10%पेक्षा अधिक पदे रिक्त ठेवता येणार नसल्याची बाब विचारात घेता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळातील शैक्षणिक वर्ष 25-26 अखेर संभाव्य रिक्त पदे भरतीसाठी विचारात घेण्यास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि त्यानुसार शासनाने एक निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय म्हणजे असा की राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील त्या शाळांच्या संच मान्यतेनुसार शैक्षणिक वर्ष 25-26 अखेर म्हणजे माहे मे 26 अखेर संभाव्य रिक्त होणारी पदे विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयात नमूद मर्यादित शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025मधील गुणांकाच्या आधारे शिक्षक संवर्गातील पदभरती करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर म्हणजेच काय मित्रांनो, संच मान्यतेनुसार तर पदभरती होणारच आहे, परंतु त्याचबरोबर मे 2026पर्यंत जी पदे रिक्त होतील, रिक्त म्हणजे मे 2026पर्यंत जे शिक्षक रिटायर होतील, निवृत्त होतील, या निवृत्त होणाऱ्या शिक्षकांची पदेसुद्धा आधीच भरली जाणार आहेत. त्यामुळे पवित्र पोर्टल 2025च्या भरतीमध्ये पदांची संख्या वाढणार आहे.